थंबनेल पाहिलाच आहात. लाडकी बहीण योजना सव्वीस लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत, म्हणून तुमचे जून महिन्याचे पैसे आले नाहीत किंवा मे महिन्याचे किंवा त्या अगोदरचे पैसे हे तुमचे थांबलेले आहेत. या सव्वीस लाख महिलांमध्ये तुम्ही सुद्धा असू शकता, कारण तुमचे पैसे थांबलेले आहेत. पण तुमचे जरी पैसे थांबले असतील तर कसे मिळवायचे, त्याचबरोबर सव्वीस लाख महिला नेमक्या कोणत्या अपात्र ठरलेल्या आहेत, सरकारकडून माहिती मिळालेली आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, चॅनलवरती नवीन असाल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. पाहू शकता आदिती तटकरे आपल्या महिला व बाल विकास मंत्री यांनी ट्विट केलेलं आहे, ते समजून घ्या. अधिकृत ट्विट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस लाख म्हणजे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. किती? सव्वीस पॉईंट सहा लाख महिला अपात्र आहेत. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणून तुमच्या कमेंट येत आहेत की माझे हप्ते आले नाहीत. तुमचे हप्ते आले नसतील तर कमेंट करा. सव्वीस पॉईंट चौतीस लाखामध्ये तुम्ही असू शकता. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. पहा, दोन पॉईंट पंचवीस कोटी महिलांना हप्ता मिळाला आहे आणि हे सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र आहेत असे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेलं आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहिती संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. पहा, यामध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख मध्ये तुम्ही असाल आणि पात्र असाल तर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुमचे पुन्हा लाभ वितरित करण्यात येणार आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. पहा, जे अपात्र असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात येणार असल्याची ट्विट आदिती तटकरे आपल्या बाल विकास मंत्री यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र महिलांमध्ये तुम्ही असाल तर तुमचे पैसे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहेत. ज्यावेळेस याची पडताळणी होईल, तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुमच्या खात्यावर हे पैसे येऊन जातील. तर ही महत्त्वाची अपडेट होती, कारण बऱ्याचशा महिलांच्या कमेंट होत्या की मी या पात्र असून सुद्धा माझे पैसे आले नाहीत. तर पहा, सव्वीस पॉईंट चौतीस लाख या लिस्टमध्ये तुम्ही असू शकता, त्यामुळे तुम्हाला पैसे हे आलेले नाहीत. त्यामुळे ज्यावेळी ही पडताळणी होईल, तुम्ही पात्र ठराल, तुमच्या खात्यावरती नक्कीच पुन्हा लाडकी बहीण योजनेचे हप्ते यायला सुरुवात होतील. हा व्हिडिओ ज्या महिलांना शेअर करा ज्यांना अद्याप जून महिन्याचा हप्ता आला नाही, म्हणजे त्यांना समजून जाईल की तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.